एकवीसशे अडीच पण नाही.
कसं आम्ही स्वतः सॅम्पल बनवले त्या रेंजचे सगळे.
खास पैठणी घेऊ किल्ला आमच्यासोबत.
आपल्याला साड्या घ्यायच्या.
अरे किती खरं होतं का तू आता नाही गावला? हो येऊया, सगळेच बोलवतात, भाऊजी पण सांगतात. भूषण खा पटपट भाकरी, किती उशीर. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा एस एम Malvani या यूट्यूब चॅनलवरती माझ्या नवीन एका व्हिडिओ स्वागत आहे. मित्रांनो, आता मी असे दिव्यात म्हणजे Mumbai त आणि माझ्यासोबत आहे तेजो, भूषण आणि राजा. आणि आता आम्ही जाणार आहोत विश्वकर्मा जयंतीची आमची काहीतरी सामान घेऊचा, त्याच्यासाठी आम्ही मस्जिद बंदरला जाणार आहोत. तेजो, भूषण आतमध्ये सगळी तयारी करतात. आता नुसती भाकरी घालायला या व्हिडिओ करण्याचं कारण एकच, आता सध्या टुर्नामेंट चालू होत क्रिकेटचे आणि त्याच्यासाठी त्यांना चषका आणि जे काय लागणार त्या सामान खंय भेटतं आता नक्कीच या व्हिडिओ तुमका समजात. आम्ही पण आता नुकतेच बघताला, कारण ही सगळी गोष्टी राजाक माहिती आहेत, आमका माहिती नाही. चला तर मग जाऊया लगेच मस्जिद बंदरला. भूषण एक दिवस याच्यात राहा वाडका. अरे आता आम्ही Mumbai गाव.
कोण कोण?
मी तेजो भूषण.
कोण कोण?
मी तेजो भूषण राजा. काय
Mumbai गेलात कधी?
आज म्हणजे काल बसला रात्री, आज इला सकाळी.
मजेत कशा?
काम रे जरा सामान घेऊचा. तू काय
मी आहे गावाकडे.
कधी इलो?
आता सकाळी येतोय.
या भारी आहे ना. आम्ही गावा गेला का तुम्ही Mumbai घेता? आता मी Mumbai गेला का तुम्ही गावा घेता?
सांगा गेला मागा Mumbai जाते ना.
काय?
Mumbai जात असतो सांगा घेतला का?
हा येताला कधी?
ये ना आता बघू.
चल.
ये मेले.
फायनली मित्रांनो, आम्ही मस्जिद बंदरला पोहोचलो आणि कोणाक जर माशांची झाई बी हवी असतील तर नक्कीच हे भेटतील. मागे पण आम्ही हेच घेतलेला. हे चला मित्रांनो, ट्रॉफी आर्केडमध्ये आम्ही येला, पण हे फोटो आणि व्हिडिओ करू काय अलाव नाही, त्याच्यामुळे काय कॅमेरा हेच बंद करतो आम्ही. पण नंतर दुसऱ्या दुकानात जाऊ. ह्याच्या मित्रांनो, आता आम्ही दुसऱ्या दुकानात दिला. आशिया ट्रॉफी, आशिया ट्रॉफी. भूषण बघ खायच्या इथं.
किती काय?
बिगनर्स अलाउड है क्या?
सब में आया, सब में थोड़ा बहुत तो है मामला।
जो है ना
गोल गोल सब में, गोल पे कुछ मत लगा ना तू, गोल पे एमपीएल का लोगो लगा, एमपीएल का लोगो लगा दे गोल पे, कोई इशू नहीं है।
ये वाला ट्रॉफी है और ये भी है। इसके अंदर प्रिंट बनाना पड़ेगा।
अरे काट देंगे क्या, नहीं भी लगाएगा तो भी चलेगा, कुछ नहीं लगाएगा तो भी चलेगा, तू खाली यहाँ मेटल लिख दे.
बड़ा भी साइज आता है, तीन आते हैं ये बड़े साइज में, ये वाला है।
नहीं, व्हाइट वाला चाहिए.
वाइट में चाहिए, वाइट में भी आएगा।
ये कितने का है?
ये रहेगा.
चाल चालतं,
और चाहिए तो इसे सम्मान चिन्ह लिखा हुआ है।
वही वाला ले लेता हूँ
ये वाला ट्रॉफी है,
भाई, एक छः पीस दे दे.
बाकी ये जो बढ़ा हुआ है आएगा बैठ के साथ।
हाँ हेलो हेलो, कौन बजे राजवीर भाई किधर है?
हे सगळं क्रिकेटचे आहेत ना खेळायचे?
मोहित भाई, भाई
हां, सगळे क्रिकेटचे आहेत आमका.
सोशलमध्ये काय आहेच नाही त्यांचे.
मुझे यहाँ बोलना आप आप एमपीएल वाले आए थे, वो मैं करवा दो
हे पण देऊ शकत नाही सोशलला ना?
हम्म.
गड्डी के बाद लेके जाओ,
सामाजिक सेवेसाठी नाही देऊ शकत.
ते सन्मान चिन्हाने देऊ शकतास ना काहीतरी.
चलो छह पीस ले ले रहा हूँ. तू कहाँ बैठा है?
मित्रांनो, या दुकानात पण त्यांना पसंत पडले नाही ट्रॉफी, तर आता आम्ही पुढच्या दुकानात. आता आज चलून चलून मारतलेच आमका.
फोटो काढत आहे.
अरे भारीच त्यावेळेस वेगळं वाटता ना अशी चस.
खयचा?
और बड़ा हो गया और इसके ऊपर माइक लगा दूंगा, माइक इसके ऊपर आ जाएगा, यहाँ माइक आ जाएगा और ये माइक तो है।
साइज इतना ही रहेगा क्या इसका? सही है.
माइक का साइज ये रह गया, इसका साइज इतना बड़ा हो जाएगा, सेम साइज है।
हाँ,
सेकंड फर्स्ट कैसा है, इतना बड़ा हो जाएगा, नीचे आ गया ना, ये इसमें क्या है, ये पार्ट आ जाएगा नीचे, ये बड़ा हो गया बेस। और थर्ड के अंदर ये बेस बड़ा हो गया, ये पार्ट आ गया इतना बड़ा
उसमें है ना थर्ड में.
है ना, क्या ना बाजू में रखो ये बड़ा,
हो, ये वाला बड़ा है क्या?
ये बड़ा सब बड़ा
हे बघ,
ये सेमच आहे रे तो।
विष्णू बाहेरच उभो.
सगळं ठेवलेलं बाहेर, वॉचमॅन
नहीं नहीं, एक साइज और देखना, तीन साइज आते हैं इसमें। ये माल है क्या यहाँ पर छोटा वाला?
सहभाग घेतल्याबद्दल देऊ ना.
सहभाग मागे दिलं, यंदा नको.
ये
छोटा वाला नहीं है.
छोटा माल नहीं है,
एक बक्षीस मिळता तेंका तिघांका दोन ना, तेच म्हणतोय.
हाँ हाँ, दोन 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 ऐसा दो चाहिए.
दो ही चाहिए. ये दो तो आएंगे ना छोटे, देख तो जा, सामना के लिए लिखा है ना, ये सम्मान चिन्ह लिखा हुआ है।
ये कैसा है वो कैसा हाँ
हे मस्त आहे.
ओ हाँ वो दिखा
ये साइज में भी है, सम्मान चिन्ह लिखा हुआ है। मतलब ये इसके यहाँ पर जो भी आप लिखाएंगे ना स्टिकर पे निकल जाता है। मेरे पास है माल है, मैं जितनों को भी दिया ना सबने बोले वहाँ स्टिकर स्टिकिंग नहीं होता है, मतलब फिर फायदा नहीं ना।
बरोबर. काय घेतो तुका?
हे बघ,
हा ताच घे.
सुतारांची हत्यारा.
कोणाची हत्यारा?
सुतारांची
सुतारांची हत्यारा घेतो.
वो कोई तो दूसरा था,
शिवा था, शिवा
नहीं वो तो काकड़ा था, गोरा जैसा था कोई। ये देखो
वो टोपी वाला। हाँ हाँ, अरे वो तो एकदम टिल्लू है, एक नंबर का टिल्लू, गरम पाँव. ये ले। इसके लिए मेरे को ये हो गया चाय. हो तो हम नहीं तो
काय करूया काय
आणि बरी होती.
कापणार है, फुलपट्टी है, पिलजी नहीं, विलजी नहीं, सब फिटिंग किया हुआ है। एक सौ बीस रुपया दर्जन.
बीस रुपये. हे तेजा देत ना.
हय पितलं काय हॉटेलच
मग हॉटेल बसाक टाइम नाही आमका. हे ते अरे
किती?
एकशे पंचवीस, सॉरी एकशे पंधरा आणि एकशे पंचवीस.
एकशे पंधरा आणि एकशे पंचवीस. आणि ते
ही साडेचारशे.
तर म्हणजे बराचसा सामान आमचा घेऊन झाला आणि बराच अजून सामान घ्यायचा. तर मध्ये मध्ये व्हिडिओ करून भेटलो नाही मला, कारण
यांनी ज्या दुकानात नेलं नाही त्या दुकानात वर लिहिलेला होता बोर्ड की व्हिडिओ करूक मनाई या, मग त्याच्यामुळे व्हिडिओ करूचे मी काही केलं नाही मध्ये मध्ये.
तुका खयची आवडली हा? नाही ना, तुका आवड
असं काही नाही, पैठणी येतात तर पैठणी.
कलर बरं दिसतं ना. मग तसं नाही, कलर आवडता हो माका. मी दाखवले तुमका खयची आवडली?
हे सगळे पॅटर्न आहेत, कलर भेटतील हवे तसे.
हम्म, ही बात बरी. आणि गुलाबी पण कलर आहे ना यात.
गुलाबी कॉम्बिनेशन आहे तो पदर गुलाबी कलर आहे.
गुलाबी पदर येतो. दुसरी नाही घ्यायची.
हा हा मस्त वाटतं ना.
सिंगल पीस आहे.
हा, तशी मस्त असते.
थोडं सॅम्पल मध्ये बनवलं, थोडं हेवी रेंज आहे.
नाही, तुका सांगतोय.
सिंगल पीस आहे म्हणून तुम्हाला तसं नाही. पदर वगैरे एकदम छान दिला आहे. ऑल डिझाईन बुट्टी दिली, कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन ब्लाऊज आहे, एक वरचं बॉर्डरचा ब्लाऊज आहे, साईडचा ब्लाऊज आहे, बाकी असं पूर्ण डिझाईन
बरी आहे मग हेच घालण्यापेक्षा नाही.
मग हीच घ्या. आणि डबल टेबल कलर आहेत, म्हणजे उलटे सुलटे घालायचे.
पूर्ण वर्क
नाही, पदर
चांगलं वाटतं.
माहीत ना.
आहे.
हेवी लुकमध्ये वगैरे पूर्ण
ही घेऊया.
हा हीच घेऊया मग.
फॉल बिडिंग करून देत नाही तुम्हाला. फक्त फॉल वगैरे असं
कॉल बिडिंग करून कॉल बिडिंग करून घेऊया.
काय
हां, फॉल बिडिंग करून देतो तुम्हाला.
कॉल बिडिंग करून
फॉल फिनिशिंग नाही घेतला तर एकशे ऐंशी रुपये घेतात फॉल बिडिंग, त्याच्यातच करून देऊ
एकदमच करून घेऊया ना, आता लगेच येतले.
नाही.
तुम्हाला.
आता म्हणजे उद्या परवा.
कधी मिळेल?
हां, परवाच्याला भेटेल तुम्हाला, सोमवारी भेटून जाईल.
दोन दिवसांनी मिळेल.
मग हांताला कोण? राजा हानील.
राहू दे मग, घेऊन जाते.
हा,
परत कोण येणार इकडे?
कोण पण येईल तर.
येणार आहे कोण?
कुठे राहता?
ते दिव्याला ना.
दिव्याला मी दिवा आणू, मी दिव्याला राहतो म्हणून
ते राहतात.
दिव्याला भेटतील.
स्टेशनला कोणतरी आहे. मी तुम्ही कुठे राहता दिव्याला?
साबेगाव.
सावे का?
साबेगाव.
मी मी स्टेशनला भेटेल.
स्टेशनला भेटतील. नका काय करू.
मग फॉल कसं लावणार?
बिडिंग करून घेते.
बिडिंग करावं लागेल ना, ब्लाऊज कापून वर ठेवतो
तुम्ही घे- हे देणार आहात ना, मग त्याला थोडी कोणाच्या घरात नाही घेते आपण की फॉल बिडिंग करून घ्यायला. तुम्ही देणार खेळात.
तो करतील हव्या आता ना ते.
हा,
मग कशाला करू गोव्या?
हा, मग ते करतील. नको, राहू दे असं
मग नको मग बरोबर.
तू इला कधी?
कारण बॉक्स मध्ये द्या ना जरा.
कोण?
होय कधी इला?
मी मगाशी फोन केले तेव्हा.
खास पैठणी घेऊ किला आमच्यासोबत.
अजून आपल्याला साड्या घ्यायच्या आहेत.
हम्म. हा, दोन साड्या काढतात ना अजून.
हा दोन साड्या काढा तू. माझ माका पण एक काढा.
काका, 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 बाय.
बारको काय मग त्याका आणलं असतं अजून. ह्यो नाही गो दुसरो.
तो घरी. अजून दोन साड्या छोट्या.
अजून दोन साड्या बघायच्या लवकर.
नंतर म्हणाक नको त्यांका काय चॉईस केले.
ही म्हणूनच तशी घेतलं नाही तर हे बघ, हे पण पैठणीच होत, पण ते येवला वगैरे असे.
पैठणी आणि नॉर्मल साडीमध्ये हा, ह्या पण आहे ते बघा, ह्या पण पैठणी.
हा.
चारशे पन्नासला आहे, डिझाईन सारखीच आहे.
हे मस्त असा ते.
ह्याला हा कलर आवडतो.
ही चौदा.
वॉच मी काय नाही, बाजून कोण गेला काय समजत नाही.
क्रिकेट खेळायला गेले.
आता आहे ना घरा जाणार. अरे किती खरं होतं का तू आता? नाही गावला हो येऊया, सगळेच बोलवतात, भाऊजी पण सांगतात. ते साडे बघ त्याचा.
जा सोनू.
<laughs>
घ्यायचे आता तसं थांबले.
झाला, निघालो मी. निघा. नाही नाही, आम्ही डायरेक्ट काय काय चला बक्षीस वितरणाक शिंद्यांसोबत.
दमलो हा बिचारो.
हो, येतो येतो बाबा, तीन तिघांका घेऊन येतो, टेन्शन नको घेऊ.
The train arrived on platform number eleven, one two one three seven down Mumbai Firozpur Punjab Mail. मध्य रेल्वेचे हे दादर स्टेशन आहे.
One one eight zero two up Bangalore Mumbai Udyan Express या गाडीने आगमन झालेल्या सर्व प्रवाशांचे हार्दिक स्वागत आहे. विलंब टाळण्यासाठी आपली तिकिटे अथवा पासेस तपासणीसाठी तयार ठेवावी. मध्य रेल्वे दादर स्टेशन.